बाईट घेता, बाईट घ्यायचा.
काय सांगाल, तुमच्या शेतामध्ये आज प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
साहेब, आमच्या इथं असं नुकसान झालं का हे ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि आमचे डाळिंब, मका, कापूस हे पूर्ण वाहून गेले. याचं नुकसान बरेचसे एकराला कमीत कमी 5 लाख रुपये खर्च येतो याला लहानचं मोठं करायला आणि त्या खर्चाचं ते काही फळ आता मार्केटला जायचं वेळ आणि पाऊस असा पडला ढगफुटीसारखा का ते पूर्ण वाहून गेलं. त्यामुळं आमचं बरंचसं शेतकऱ्याचं नुकसान झालं. हे शेतकऱ्याचे नुकसान भरपाई करून दिले पाहिजे सरकारनं आणि हे कर्जमाफी करायला पाहिजे. जे बँकेकडून पीक कर्ज घेतलेलं आहे ते पण माफ व्हायला पाहिजे आणि हे शेतकऱ्याला काहीतरी दिलासा द्यायला पाहिजे उभा राहायला, नाही तर शेतकरी आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. अशी परिस्थिती आली आज.
काय नाव तुमचं?
तय्यब सरदार पठाण.